महाराष्ट्र राज्याच्या इत्यंभूत बातम्यांच्या माहितीकरता आणि ताज्या घडामोडींकरता आपण पाहत आहात माझा रायगड LIVE.
नमस्कार, मी राज वैशंपायन, माझा रायगड LIVEमध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आज आपण भेटणार आहोत मनसेचे कोकणातील दमदार नेते वैभवजी खेडकर यांना. खेडकर साहेब, आपलं स्वागत आहे आमच्या या विशेष चर्चेमध्ये. एकंदरीत कोकणामध्ये तर मनसेचं आपण नेतृत्व करताय, दमदार नेतृत्व म्हणावं लागेल आणि त्याच्यामध्येच मनसेकडून खासदारकी आपल्याला जाहीर झालेली आहे असं मला कळतंय. एकंदरीत खासदारकीची पार्श्वभूमी कशी असेल आणि मनसे कोकणामध्ये कशा पद्धतीमध्ये काम करणार?
बघा, मी मनसेच्या स्थापनेपासूनचा एक साधा कार्यकर्ता आहे. आज मी राज्याचा सरचिटणीस झालो, खेड नगरपालिकेचा नगराध्यक्ष झालो. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारावरती प्रेरित होऊन आज त्यांच्या पाठीमागे गेली 25 वर्ष मी या ठिकाणी ठामपणे उभा आहे. आज मी कोकण पाहतोय आणि या कोकणातली आपण जर का विविध प्रश्नांवरती जर का आपण राज्याची भूमिका बघितली असेल तर एकदम उदासीनतेची आहे. आणि म्हणून येणाऱ्या लोकसभेमध्ये या रायगड जिल्ह्याचं नेतृत्व त्या ठिकाणी लोकसभेत असावं अशी भूमिका मी पक्षाचा निरीक्षक म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे मांडलेली आहे. प्रश्न राहिला उमेदवारीचा, तर तो अजून कुठलीही अधिकृत उमेदवारी या ठिकाणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केलेली नाही. माध्यमांमधून माझं नाव येतंय, हे जरी खरं असलं तरी सन्माननीय राजसाहेब ठाकरे जो उमेदवार देतील त्याला लोकसभेमध्ये त्यांना निवडून आणणे हे माझं काम आहे. आणि म्हणून या लोकसभेची जर का परिस्थिती आपण पाहिली <clears throat> तर या केंद्राकडनं जो भरीव निधी या कोकणाला यायला पाहिजे तो येताना दिसत नाही. सन्माननीय गीतेसाहेब गेले 6 वेळा, 6 टर्म या लोकसभेचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं. 2 वेळेला ते केंद्रामध्ये मंत्री होते, परंतु एकही मोठा उद्योग ते कोकणामध्ये आणू शकले नाहीत. माझ्या तरुण बेरोजगारांना हाताला काम देऊ शकले नाहीत. या मुंबई गोवा हायवेचं काम गेले अनेक वर्ष, 17 वर्ष या ठिकाणी प्रलंबित आहे. या संदर्भात ते आवाज उठवू शकले नाहीत किंवा 720 किलोमीटरची जी आपली किनारपट्टी आहे याचा विकास होऊ शकला नाही, कोस्टल हायवे होऊ शकला नाही, दळणवळणाच्या चांगल्या सागरी योजना ह्या ठिकाणी येऊ शकल्या नाहीत. केंद्राकडनं भरीव निधी आणता आला असता, परंतु यांच्या उदासीनतेमुळे ते आणू शकले नाहीत. गेले एक वर्ष या ठिकाणी सुनीलजी तटकरे या ठिकाणी ते खासदार आहेत, परंतु तसाही प्रभाव ते आपल्या संसदेमध्ये पाडू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे नव्या दमाचा दमदार नेतृत्व त्या ठिकाणी जाणं आवश्यक आहे आणि या कोकणाचा जो अनुशेष आहे तो अनुशेष भरून निघणं आवश्यक आहे. आणि म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे अशा लोकसभांवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे की ज्या भागातनं दमदार नेतृत्व आणि केंद्रातला निधी या महाराष्ट्रासाठी येऊ शकेल अशा पद्धतीची रणनीती आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची आज आढावा बैठक होती आणि या बैठकांमधून त्यांनी या महाराष्ट्रामधले अनेक मतदारसंघाची चाचपणी केलेली आहे आणि भविष्यात ते आपल्यासमोर या संदर्भात त्यांची भूमिका मांडतील.
खेडेकर साहेब, महाराष्ट्रातला कोकण हा महत्त्वाचा भाग आहे आणि एक महाराष्ट्राला आपण म्हणूया एक भेट कोकण मिळालेलं आहे. पण राज्य शासन किंवा केंद्र शासन या कोकणाला नेहमीच डावलते असं वाटतं.
बघा, हे जरी आजच्या ह्या चर्चेचा भाग जरी असला तरी ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. कोकणाचा अनुशेष हा देश स्वतंत्र झाल्यापासूनचा आहे, हे राज्य निर्मिती झाल्यापासूनचा आहे, हा प्रदेश कोकण प्रदेश अस्तित्वात आल्यापासूनचा आहे. आजही एकही रोजगाराची संधी माझ्या कोकणामध्ये नाही, दळणवळणाची साधनं या कोकणामध्ये नाहीत. आजही माझा तरुण 10वी 12वी झाल्यानंतर उपजीविकेसाठी महानगरामध्ये जातो. शिक्षणाच्या चांगल्या संधी या ठिकाणी नाहीत, आरोग्याच्या चांगल्या संधी नाहीत, माझ्या महिलांच्या हाताला काम नाही, तरुणांच्या हाताला काम नाही. शेतीविषयक अनेक या ठिकाणी योजना राबवता येऊ शकतात. शेतीबद्दलची उदासीनता आहे. माझा निसर्गाने नटलेला हा माझा प्रदेश आहे, परंतु या प्रदेशाकडे ज्या पद्धतीनं पर्यटनदृष्ट्या पाहावं लागतं तशा पद्धतीचं पाहणं आजपर्यंत कुठल्याही खासदाराच्या बाबतीत आलेलं नाही. आणि सातत्याने जी कोकणाकडनं जी ओरड किंवा दबावगट जो असायला पाहिजे राज्य शासनावरती म्हणा किंवा केंद्र शासनावरती म्हणा, तो आज तागायत माझ्या इथला कोकणी खासदार किंवा आमदार निर्माण करू शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आपण मगाशी म्हणाल्याप्रमाणे की अनेक टर्म अनंत गीते इथनं खासदार होते, परंतु उद्योग आणू शकत होते, कोकणाचा विकास करू शकत होते, पण हे न करण्यामागचं मुख्य कारण तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं मतदारांना गृहीत धरणे हा एक त्यामागचा विषय असू शकतो. मला या मतदारसंघातनं कोणी हलवू शकत नाही किंवा माझ्या पाठीमागे असले मला जे काय मतदान करणारा जो काय समाज आहे तो माझ्यापासून दूर जाणार नाही आणि मी हयात या ठिकाणी खासदार राहीन या भावनेतनं त्यांनी एक ठिकाणी काम केलं. खरं तर ते उद्योग आणू शकले असते, परंतु याच भावनेतनं ते राहिले की मी पुन्हा निवडून येईल आणि उद्योग आणू शकले नाहीत. त्यामुळे मला वाटतं कदाचित हे कोकणाचं न भरून येणारं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
ते मनसेमध्ये मनसेला आता ते एक उद्दिष्ट आहे की हे सगळं असलेला बॅकलॉग भरून काढण्यासंदर्भात नव्या दमाचा चेहरा या ठिकाणी देणं हे एक आमच्यासमोर एक उद्दिष्ट आहे.
धन्यवाद खेडकर साहेब. हे होते मनसेचे कोकणातील दमदार नेते वैभवजी खेडकर. व्हिडिओ जर्नलिस्ट याकूब सय्यद, राज वैशंपायन, माझा रायगड LIVE, Navi Mumbai.